नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Utreshwar Chate vloge या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज बघा इकडं आता देत आपण रेन पाईप. तर बघू शकता ह्याच्यामध्ये बाजरी पेरलेली आणि बाजरी छोटी छोटी, त्याच्यामुळं पिंकलरनं जर भिजवली तर ही बाजरी मरू शकते, कारण पिंकलरचं पाणी थापटत आहे जास्त. त्याच्यामुळं ह्याला थोडं थोडं एकतर पाटपाणी पाहिजे, नाहीतर मग रेन पाईप पाहिजे. पिंकलरनं थापटून आपली बाजरी मरू शकते, पातळ होऊ शकते. तर त्याच्यामुळं आपण आज बघा इकडे जुगाड लावलं आहे. तर बघू शकता ही एक पाईप आतरला आहे, नंतर दुसरा एक इकडे पाईप आतरून ठेवला आहे बघू शकता, आणि हे तिसरा पाईप इकडे आतरून ठेवला आहे बघू शकता. आणि इकडे पाठीमागं पण बघू शकता, इकडे खाली बघू शकता तीन पाईप आहेत. आणि हे पाईप आतरून ठेवायचं कारण म्हणजे कसं झालं माहिती का, की आज 4 वाजता लाईट येणार आहे आणि 4ला लाईट आली का की पुन्हा मग संध्याकाळी अंधाराचं बदलायला थोडं अडचण करते पाणी काढण्यामुळं. तर होते आपल्या भावानं ते आणून लावलेली, तर म्हणलं आपल्या एक त्यांचे दोन असे तीन आतरले म्हणजे म्हणलं संध्याकाळी जास्त बदलाबदली करायची गरज लागणार नाही. एक बदलला की आपली एक लोड शेडिंग संपते. तर त्याच्यामुळं हे जुगाड सगळं केलं. आता 4ला लाईट येते, तर तुम्हाला दाखवतो पाणी कसं हाणते ती. आता सध्या तरी एकावर लावायचे, त्याच्यावर 1.5-2 घंटे ठेवलं की पुन्हा दुसऱ्यावर लावायचं, त्याच्यावर 1.5-2 घंटे ठेवलं की पुन्हा तिसऱ्यावर लावायचं, त्याच्यावर दोन्ही घंटे म्हणजे असे 2-2 तास टप्पे करायचे आणि नंतर बदलायचे पुन्हा पाईप. तोपर्यंत आपली लोड शेडिंग बी होती आहे. 8 तासाची लाईट असती, मग लाईट बी जाती नंतर पुन्हा. तर त्याच्यामुळं आणि ह्याच्यात बाजरी पेरायचे कारण म्हणजे कसं झालं माहिती का, की हे बघू शकता घेवडा किती पातळ झाला आहे आणि ह्याच्यामध्येच कारळं पण टाकले बघू शकता. इकडं कारळं पण आता फुलाला आलं आहे जवळजवळ. आणि कारळ टाकण्याचं कारण म्हणजे पहिलं तर म्हणलं आता कारळ तरी येईन, मग पण लक्षात आलं की बाबा आपण आता घेवडा पातळ झाला आहे, मग कारळ बी किती उगवणार आहे काय होणार आहे, पण ही भिजवावंच लागणार आहे. तर बघू शकता इथं किती रान रिकाम आहे. तर ह्याच्यामध्ये काय करायचं मग, तर ह्याच्यामध्ये म्हणलं आता चला मग आपण बाजरी पेरून घेऊया मधात. तर कोळप्याच्या मागं आपल्या रुमण्याला लावला आपण मोघे आणि बाजरी पेरून घेतली. बघू शकता छोटी छोटीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला रेन पाईपानं भिजवायची, कारण रेन पाईपाचं पाणी आपलं झिमझिम पावसाने असते आणि त्याच्यामुळं मस्तपैकी असं त्याला जमतं आहे, कारण पिंकलरनं थापटत आहे आणि खपली धरते लगेच. परंतु थापटल्यामुळं काय होणार की त्याच्या कानात माती जाती आणि मरतंय किंवा आडवं पडून भुजून जाणार मातीनं. तर बघू शकता असं पाईप लावला आहे, तिकडं पण जोडून ठेवला आहे एक, नंतर पुन्हा ह्या नाळ्याली जोडायचं आणि ह्या नाळ्याली जोडून पुन्हा हे फिट करावं लागणार आहे. आणि दुसऱ्या जे पाईप आहे तर त्याला तुम्ही आपले स्प्रिंकलरच्या नळ्या असतात का, तर त्या नळ्याला लावण्यासाठी बघू शकता ही यावर्षी नवीन एक सिस्टीम आली आहे. तर ही स्प्रिंकलरच्या नळीमध्ये बसते आणि ह्याला हुक बसते स्प्रिंकलरच्या नळीचं इथं ह्या खप्प्यामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने बघू शकता हे 2.5 इंचीचा पाईप आहे बघा. आणि ह्याला बोळं जर म्हणलं का तर बघू शकता, तुम्हाला दाखवतो जवळून, इथं एक बोळ आहे, नंतर पुन्हा दुसरं इथं एक बोळ आहे, नंतर इकडं म्हणजे इकडून असं झिगझॅग आणि पुन्हा इकडं असं असतं झिगझॅग. तर इथून इकडं आलं आहे असं आता, तर आता असंच इकडं कडीला जाऊन नंतर पुन्हा असंच इकडं असं तिरपट जाते, म्हणजे असं नागमोडी बोळं असते ह्या पाईपाला आणि त्याच्यामुळं व्यवस्थित पाणी सगळ्या रानामध्ये पडतंय. बघू शकता इकडं हे आपलं सॉरी जवळच म्हणत होतो मी, तर ही आपलं कारळं, तर बघू शकता मस्त अशा बोंड्या पण लागल्या त्याला. आणि आता फुलं आलीत म्हणजे आता ह्याला एवढ्या पाण्यामध्ये ह्याला कारळं भरते. तर कोणाला जर पेरायचं असलं तर मित्रांनो कारळं कमी पाण्यावर येते, तर तुम्ही पेरू शकता, 2-3 पाण्यामध्ये पण येतं आहे कारळं. तर तेवढंच खायला घरचं होतं आहे मित्रांनो, विकत पण महाग असतं त्याच्यामुळं थोडंफार करावं लागतं घरी पण. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आजचं जुगाड केलं इकडं आपल्या छोट्याशा बाजरीला भिजविण्यासाठी. तर आता थोड्या वेळामध्ये लाईट येईन, नंतर मग चालू करीन. तर लाईट आलेली तर आपण काही व्हिडिओमध्ये घेणार नाही, कारण उशीर आहे लाईटीला. तर म्हणलं तुम्हाला नुसतं दाखवा म्हणलं कसं काय आतरितोय काय करतोय ती. तर बघू शकता ही. आणि हे कारळ म्हणजे कसं आहे, आता घरच्या घरी आपल्या भाजीला कारळं आणि आपलं जवस जे असते का, तर जवस खावं लागते असं एक अर्धा छटाक तरी रोज भाजीला पडावं लागते जवस कारळ. तर कारण हे आयुर्वेदिक असल्यामुळे तर ह्याच्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत. तर जवस खाल्ल्यानं कॅन्सर होत नाही असं म्हणते. तर त्याच्यामुळं जवस पण खायला पाहिजे बरं का, पण जवस सध्या कोण खायना झालं आणि कारळ पण तेवढा भाजीमध्ये पडत नाही म्हणायचं, टाकीत नाही तर बरेच जण खात नाहीत, तर आपल्या इथं तर असते त्याच्यामुळं तर घेवड्यामध्ये टाकले. बघू शकता असं पातळ झालेला घेवडा. आणि आज आपलं जुगाड आपले रेनपाईप टाकले तिकडं 3. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आज आपला इथं दिवस जाणार आहे. तर कड्यावरून आता चालू आहे, थोडा वेळ झालं म्हणलं आता हे आतरून घ्यावा, तर काल तर आतरणं झालं नाही त्याच्यामुळं. तर तुम्हाला आजचं जुगाड कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. तर चला मग आज आपला व्हिडिओ इथं संपवतोय, कारण भरपूर बेजार पण झालो. कड्यावर जायचं, विहिरीचं काम तिकडं कडं कराय टाकायचं, माल आम्हाला लागतोय बघा 28 30चा राऊंड आहे आमच्या विहिरीचा. आणि माल जर म्हणलं तर 150 टोपल्याच्या आसपास माल लागतोय आणि 10 पोते सिमेंट लागते. तर भरपूर अशी बेजारी असती, परंतु 500 रुपये होते तेवढेच, त्याच्यामुळं जावं लागतं आणि दुपारपर्यंत होते, मग दुपारून बाकीचं उलीतिली काम करण्यासाठी. तर असू द्या, चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.